Dr. Ravi Godse पेन्सिल्व्हेनियातून Lokmat करता. हा Guillain-Barre Syndrome संसर्गजन्य नाही, तो पसरणार नाही, ते आपण पूर्वी पाहिलं. आज 5 प्रश्नांची उत्तरं पटकन घेऊन टाकूया. पहिलं म्हणजे हा बोंबलायला संसर्गजन्य नाही तर पॅन्डेमिकसारख्या एकाच एरियातून एवढ्या केसेस का येत आहेत? दुसरं म्हणजे पूर्वी असं नव्हतं, हे अचानक कुठून आलं लफडं, काय कारण आहे याच्या मागचं? तिसरं म्हणजे याची लक्षणं काय आहेत? तशी लक्षणं तुम्हाला येत असतील तर किती घाबरायचं, डॉक्टरकडे कधी जायचं, कुठली टेस्ट तुम्ही घरी करू शकता का? चौथं म्हणजे तुम्ही त्या एरियात राहत असाल तर अशी एखादी क्लुप्ती आहे का की तुम्ही आपल्याला Guillain-Barre Syndrome होऊच नये म्हणून काही करू शकाल? माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, पण ती एकदमच विचित्र आहे आणि मला ना सांगायची भीती वाटते, कारण आपण एवढे लफडेबाज लोक आहोत ना, त्या आयडियाचं काय करतील लोक सांगता येणार नाही. आणि पाचवं म्हणजे सरकार अजून काय करू शकतं? ही Guillain-Barre सिंड्रोमची न्यूज आल्यावर 2-3 मिनिटात मी एक व्हिडिओ पाडला होता आणि त्याच्यात मी सरकारला विशेष नम्रपणे नाही पण सांगितलं होतं की IVIG या ट्रीटमेंटचा सगळा खर्च तुम्ही उचला. आणि आता मला बरेच मेसेज आलेत @DrGodseRavi1वर की सरकारने ते ऐकलं, उत्तम. सरकार पूर्वी ऐकायचं नाही लगेच, आता ऐकतातच आहे, तर लाडात येऊन मी त्यांना अजून 3-4 गोष्टी सांगणार आहे. हे कुठून चालू झालं, काय होतंय, काय असेल हे, कशामुळे होतंय? बॅक्टेरिया, व्हायरस, व्हॅक्सिन असेल का? व्हॅक्सिनमुळे व्हेरी रेअरली होऊ शकतं, पण आपण ज्या व्हॅक्सिन घेतल्या कोविडच्या त्या 4 वर्षापूर्वी होत्या हो, त्याच्या डोक्यातून विषय काढून टाका तो, त्याच्यामुळे नाही आहे. मग व्हायरस वगैरे असेल का किंवा बॅक्टेरिया असेल का? असेल. तुम्ही म्हणाल अरे मग व्हायरस किंवा बॅक्टेरिया असेल तर मग पसरत नाही असं कसं तुम्ही म्हणता? हे बघा, तो व्हायरस किंवा बॅक्टेरिया असेल आणि तो पसरूही शकतो, व्हायरस आणि बॅक्टेरिया, पण तुम्हाला जो Guillain-Barre होतोय तो Guillain-Barre तो व्हायरस किंवा बॅक्टेरिया नाही करत आहे. तुमची जी प्रतिकारशक्ती आहे, तुमची इम्युनिटी, ती तुमच्या शरीरावर अटॅक करून तो करते. त्याच्यामुळे व्हायरस किंवा बॅक्टेरिया पसरू शकतो, पण त्या पसरण्यामुळे हे पसरत नाहीये, हे इम्युनिटीमुळे पसरत आहे. तर तुम्ही म्हणाल मग काय आहे, काय कुठला व्हायरस आहे सांगा ना. हे बघा, ॲडिनो व्हायरस असू शकतो, ते काय वाटत नाहीये. चिकनगुनिया किंवा डेंगे असू शकतो का? असू शकतो, पण माझ्या मते नाही. का नाही? अहो सोपं उत्तर आहे. चिकनगुनिया आणि डेंगे अख्ख्या भारतामध्ये आहे, पण फक्त पुण्यामध्येच काय केसेस येतात? पुण्यामधल्या चिकनगुनियामध्ये असं काय वैशिष्ट्य आहे? मग काय हे कोविड वगैरे असेल का? नाही, कोविड वगैरे नाही, कारण तो पण जसा असेल तर अख्ख्या भारतात असेल. पुण्याकरता स्पेशल काय आहे? मग कुठला बॅक्टेरिया असेल का? असेल, म्हणजे लेप्टोस्पायरोसिसमुळे होऊ शकतं, पण सर्वात जास्ती होतं ते कॅम्पेलोबॅक्टर नावाच्या बॅक्टेरियामुळे. त्याचे 2 प्रकार असतात, जेजुनाय, कोलाय. एवढ्या काही डिटेलमध्ये जायची गरज नाही, आम्ही त्याचा टेस्ट करतो तेव्हा कॅम्पेलोबॅक्टर म्हणून, आणि पहिल्यापासून तसंच होतं, पण ते खूप रेअर असतं. म्हणजे तुम्हाला कॅम्पेलोबॅक्टर खूप असतं हो इंडियामध्ये, इन्फेक्शन चिक्कार होतात. तर कॅम्पेलोबॅक्टर झाला तुम्हाला तर Guillain-Barre व्हायचा चान्स तुम्हाला जवळजवळ 1000 पट जास्ती असतो बाकीच्या समाजाच्या मानाने. पण तरीही ज्या लोकांना कॅम्पॅलोबॅक्टर होतो त्यांना 10,000 लोकांपैकी 3च जणांना Guillain-Barre होऊ शकतो. तुम्ही म्हणाल म्हणजे 10,000मध्ये 3, आणि आता जवळजवळ 100 केसेस आल्यात अचानक. म्हणजे डॉक्टर Godse असं काही असेल का की पूर्वी 10,000मध्ये 3 व्हायचा, आता तो बदलला आहे आणि अशा तऱ्हेने म्युटेट झाला आहे तो कॅम्पेलोबॅक्टर किंवा तो काय व्हायरस असेल की आता 10,000 ऐवजी 1000मध्ये 3 किंवा 100मध्ये 3 किंवा 10मध्ये 3 केसेस काढतोय. तसं असेल तर बोंबच आहे. नाही, तसं नाही आहे. माझ्या मते अजून तो रेशो 10,000त 3च आहे. पण मग एवढ्या केसेस काय येत आहेत त्याचं उत्तर जेव्हा मी तुम्हाला सांगेल ना तेव्हा तुम्ही एकदम बुचकळ्यात पडाल. पण तेच बरोबर आहे, पूर्ण कॉन्फिडन्स आहे माझा, बरोबरच आहे. माझ्या मते अजून 10,000मध्ये 3च केसेस येत आहेत, पण तुमच्याकडे 100 केसेस आल्या तर त्याला 3,000ने गुणलं तर जवळजवळ 3 लाख आता कॅम्पॅलोबॅक्टरच्या केसेस आहेत आणि त्यातल्या तेवढ्याच प्रमाणामध्ये होत आहे. मग कॅम्पॅलोबॅक्टरच्या केसेस एवढ्या अचानक कुठून आल्या एकाच एरियामध्ये? म्हणजे ते कदाचित हवेमुळे नाही आहे, मास्क वगैरे वापरून काही फायदा नाही, ते बहुधा पाण्यातून येते. पाण्याचं कधी कधी ना ह्या ज्या पोल्ट्री असते ना, चिकन वगैरे, त्यांच्या इन्फेस्टेशनमुळे पाण्यात अचानक थोडा सिव्हिअर प्रकारचा कॅम्पेलोबॅक्टर येऊ शकतो आणि त्याच्यामुळे असं होतं आहे. हे पूर्वी जगामध्ये असं झालं आहे, पेरूमध्ये झालं होतं तेव्हा कॅम्पेलोबॅक्टरचा एक सबटाईप होता 41, त्याच्यामुळे झालं होतं. अजून त्या सबटाईपमध्ये वगैरे याची काही गरज नाही. हे जगातलं Guillain-Barre सिंड्रोमचं सर्वात मोठं क्लस्टर असेल. मला एक कळत नाही, त्या HMPV सारख्या भुक्कड व्हायरसला घेऊन डोक्यावर घेऊन आपल्या मित्राचं लग्न आहे अशा जोशात आपण नाचत होतो आणि ही मोठी जगातलं सर्वात मोठं क्लस्टर आहे आणि maharashtra च्या बाहेर न्यूजच नाही, अख्ख्या जगात ही न्यूज पाहिजे, काय कोणी लक्षच नाही कोणाचं. तर माझ्या मते हे कॅम्पॅलोबॅक्टर अचानक त्या एरियामध्ये कुठल्या तरी वॉटर याच्यामुळे पसरला आहे आणि आता गव्हर्नमेंट बरोबर करते, म्हणजे ती सॅम्पल वगैरे घेऊन इकोलाय वगैरेमुळे नाही होत, इकोलायमुळे व्हायला लागली तर बोंबच लागेल. हे कॅम्पेलोबॅक्टरच आहे. आता तुम्ही म्हणाल मग काय लक्षणं काय आहेत याची? लक्षणं म्हणजे कसं असतं ना, आता पायामध्ये मुंग्या वगैरे यायला लागतात, त्याच्यानंतर वीक व्हायला लागतं आणि तो वीकनेस पायापासून चालू होऊन कधी कधी पटकन वर चढत जातो. काही काही लोकांना ज्याला क्रेनियल व्हेरियंट म्हणतो त्यांना अचानक क्रेनियल नर्वचे सिम्पटम येतात, म्हणजे डबल दिसायला लागणं, गिळायला त्रास होणं, श्वास घ्यायला त्रास होणं. आणि हा जो आता कधी समजा तुम्ही अवघडून बसलाय कुठे आणि तुमच्या पायाला थोड्या मुंग्या आला, याचा अर्थ Guillain-Barre आहे का? नाही, त्या मुंग्या थोड्या वेळाने निघून जातात. त्याच्याबरोबर जर का वीकनेस यायला लागला तर मग डॉक्टरला विचारायचं. आणि कसं आहे ना, हल्ली प्रत्येक गोष्टीची टेस्ट असते.
तुम्ही कुठलंही सिम्पटम आमच्याकडे घेऊन आलात, कधी कधी तर आम्ही पेशंट बघतच नाही, नुसत्या टेस्टच ऑर्डर करून टाकतो. टेस्ट बघण्यात एवढे बिझी असतो ना एवढे डॉक्टर लोक की कधी कधी पेशंट बघायला वेळच मिळत नाही. पण गियाबारेची अशी काही स्पेसिफिक टेस्ट नाही आहे. EMG nerve conduction test वगैरे मग फार पुढे त्याचा उपयोग होतो, आधी काही नाही. लंबर पंक्चर करून प्रोटीन वाढलाय का बघू शकतो, पण त्याच्यासाठी आधी डॉक्टरला बघायला पाहिजे. हे डायग्नोसिस कधी नव्हे ते बहुतेक क्लिनिकलच असतं. मग क्लिनिकलचं Guillain-Barre सिंड्रोमचं डायग्नोसिस झालं तर तुम्ही आता काय मॉनिटर काय करू शकाल स्वतःला? हे बघा, थोडा नमनेस वगैरे काय पाय मुडपल्यामुळे वगैरे असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण तुम्हाला असं वाटतंय की पूर्वी 2 जिने चढता यायचे, आता अचानक थकवा आलाय, जिने चढू नाही शकत आहात, किंवा श्वास घ्यायला त्रास होतोय, किंवा पूर्वी कोविडच्या वेळा आपण ते पल्स ऑक्स मॉनिटर्स घेतले होते ना, त्या मॉनिटरचा वापर करून जसा ऑक्सिजन दिसतो तसा हार्ट रेट पण दिसतो. अचानक हार्ट रेट 120 130 होतोय का बघा, कारण ऑटोनॉमिक नर्व्ससुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. किंवा ब्लड प्रेशर कफ असेल तुमच्या घरी तर ब्लड प्रेशर झोपलेलं आणि उभं असताना घेऊन बघायचं, ज्या लोकांना कोणी सिम्पटम असेल की फार त्याच्यामध्ये ड्रॉप होतोय का. आणि मी सांगितलं तसं की जर का कोणाला यदाकदाचित दुर्दैवाने असे काही सिम्पटम्स असतील, गियाबारेसारखं वाटत असेल, तर जास्ती विचार न करता, म्हणजे कोणाला मुंग्या आल्या तर लगेच IVIG ठोकू नका, पण जास्ती विचार न करता IVIG घेऊन टाकायचं. That is best. म्हणजे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये देतील आणि गव्हर्नमेंट आता त्याचा सगळा खर्च पण करते. तर तुम्ही मग अजून काय करू शकता? तुम्ही एक गोष्ट करू शकता, स्वतःची सर्वात त्याचा धोका काय असतो Guillain-Barre सिंड्रोमचा, की श्वास घ्यायला त्रास होईल आणि रेस्पिरेटरी फेल्युअर होईल, रेस्पिरेटरी मसल वीक झाल्यामुळे. तर तुमची स्वतःची कॅपॅसिटी तुम्ही मेजर करून ठेवा. या टेस्टचा खर्च आहे 0. शांतपणे बसा, मोठा श्वास घ्या, तुमच्या मातृभाषेमध्ये आकडे मोजा. तुम्ही किती आकडे मोजू शकताय ते लिहून ठेवा. ही तुमची ब्रीदिंग कॅपॅसिटी. तुम्हाला स्वतःला मॉनिटर करायचंच असेल तर तुम्ही कितीपर्यंत आकडे, पूर्वी 37पर्यंत पोहोचत होता, आता 16पर्यंतच पोहोचताय, तर तुमची ब्रीदिंग कॅपॅसिटी कमी झाली असं तुम्ही स्वतःवर ठेवायचंच असेल तर लक्ष ठेवू शकता. तुम्ही म्हणाल मग हे कसं होतं एक्झॅक्टली? जे बघा, कॅम्पिलोबॅक्टरचं इन्फेक्शन होतं पोटामध्ये, ते इन्फेक्शन अमेरिकेसारख्या ठिकाणी ना नेहमी त्याला सिम्पटम्स येतात, पण असं ते म्हणतात की भारतासारख्या वगैरे ठिकाणी लोकांना सिम्पटम येतीलच असं नाही, किंवा लोक त्याच्याकडे लक्ष देतील असंही नाही. तर समजा तुम्हाला डे 1ला कॅम्पिलोबॅक्टरचं इन्फेक्शन झालं, डे 2 और 3ला सिम्पटम आले, ते आपलं आपण बरं झालं. डे 7 किंवा डे 14ला तुम्हाला Guillain-Barre सिम्पटम्स येऊ लागू शकतात, म्हणजे कॅम्पिलोबॅक्टर झाल्यानंतर 1 किंवा 2 आठवड्याने Guillain-Barre syndrome यायला लागले तर 2 आठवडे त्याचे सिम्पटम्स वर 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 चढत जातात आणि त्याच्यानंतर ते हळूहळू हळूहळू खाली होऊन बरे व्हायला लागतात. हे वर चढत जात असताना भीती असते की अचानक रेस्पिरेटर, व्हेंटिलेटर वगैरे लागला तर प्रॉब्लेम आहे, म्हणून ते सिम्पटम यायला लागल्यावर ते बंद पडायला IVIG घ्यायचं.
आता तुम्हाला समजा कॅम्पेलोबॅक्टर झाला असेल आणि 7 किंवा 14 दिवसांनी तुम्हाला Guillain-Barre होऊ शकत असेल, तर मग कॅम्पेलोबॅक्टरची ट्रीटमेंट जर का तुम्ही केली झाल्या झाल्या तर तुम्हाला गियाबारेला आहे तिथेच थांबवता येईल का? त्याचं उत्तर दुर्दैवाने आम्हाला अजून माहीत नाही की कॅम्पेलोबॅक्टरचं ट्रीटमेंट केली तर तुम्हाला Guillain-Barre थांबवता येईल का, याचं उत्तर आमच्याकडे नाही आणि याचं उत्तर बहुधा नाही असं आहे. एकदा कॅम्पेलोबॅक्टर झाला की झाला, मग त्याने तुमच्या इम्युनिटीला ॲक्टिवेट केलं तर केलं. जर का सिरियस कॅम्पेलोबॅक्टर म्हणजे तुम्हाला पोटात खूप जास्ती दुखतंय, संडासावाटे रक्त वगैरे पडतंय, अशा टाईपचा कॅम्पेलोबॅक्टर असेल आणि त्याची तुम्ही ट्रीटमेंट केली तर तुमचा Guillain-Barre टाळू शकता का? टाळू नाही शकत, पण आम्हाला असं वाटतं की तुम्हाला Guillain-Barre होणारच असेल तर सिरियस व्हायची शक्यता कमी आहे. मग समजा तुम्ही त्या एरियामध्ये राहता, पुण्याच्या एरियामध्ये जिथे भीती आहे, आणि तुम्हाला एक आठवड्याच्या आत म्हणजे गेल्या 7 दिवसाच्या आत, काय 7 दिवसानंतर जास्ती दिवस झाले असेल तर विचार पण करू नका याचा, पण 7 दिवसाच्या गेल्या 7 दिवसामध्ये तुम्हाला थोडं पोटात दुखलंय, थोडा डायरिया झाला आहे किंवा संडासावाटे रक्त वगैरे पडलंय, म्हणजे तुम्हाला कॅम्पेलोबॅक्टर इन्फेक्शन झालंय असं वाटत असेल तर डॉक्टरला विचारल्याशिवाय हे करू नका. माझ्या मते अझिथ्रोमायसिन, झिथ्रोमॅक्स 500 मिलीग्रॅमच्या 2 गोळ्या घेतल्या, म्हणजे 1 ग्रॅमचा डोस घेतला तर तो कॅम्पेलोबॅक्टरची तीव्रता कमी करता येते आणि त्याच्यामुळे Guillain-Barre तीव्र व्हायची शक्यता कमी होईल. आणि माझं स्वतःचं वैयक्तिक असं मत आहे की कदाचित Guillain-Barre काही प्रमाणात टाळता पण येईल. पण आता तुम्ही डॉक्टरला विचारल्याशिवाय नाही करू नका, नाही तर हजारो लोकांनी घेऊन ठेवलं तर काहीतरी अझिथ्रोमायसिनचा आपण रेझिस्टन्स करून ठेवू. क्विनोलोन म्हणजे सिप्रो किंवा लेवाक्विन पण चालेल, पण अझिथ्रोमायसिन चांगलं चालतं. पण अझिथ्रोमायसिनचा एक साईड इफेक्ट आहे म्हणजे पोटामध्ये थोडी गडबड होते, त्याच्यामुळे ती 1 ग्रॅम गोळी घेऊन मग लोकं पोटात गडबड, कदाचित ते फारच आता माझ्या मते कंटेन होतंय, पण फारच पसरायला लागलं तर गव्हर्नमेंट असा विचार करू शकेल की त्या एरियातल्या लोकांना 1-1 ग्रॅमचा डोस अझिथ्रोमायसिनचा देऊन टाकायचा, असं काहीतरी गव्हर्नमेंट करू शकेल. पण बाबांनो, हे गव्हर्नमेंटला विचारल्या म्हणजे गव्हर्नमेंटला नाही, तुमच्या डॉक्टरला विचारल्याशिवाय काहीतरी करू नका, लफडी करू नका कृपा करून. आत्ता काय काळजी करू नका. तर गव्हर्नमेंट काय करू शकेल, मी म्हटलं ना IVIGचा खर्च तुम्ही उचला. तर आता मी बघत होतो, ते म्हणत होते की तुम्ही या या हॉस्पिटलमध्ये गेलात काहीतरी कमला नेहरूमध्ये पुण्यामध्ये, तर ते करतील. तेव्हा तशी लफडी नका करू. कमला नेहरू नको, कमला हॅरिस नको, जवाहरलाल नेहरू नको, मोतीलाल नको, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेट किंवा या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेला तर IVIGचा खर्च तुम्ही उचला. एखाद्या कारण गरीब माणसं घाबरतात हो, आणि गरीब कशाला, हे जे मध्यमवर्गीय जे अमीर माणसं, जे श्रीमंत माणसं येतात ना, आमच्या डॉक्टरकडे आला तर आम्ही असा तुमचा तोरा उठवून दाखवू ना, तुम्ही श्रीमंत असाल तर गरीब करून दाखवू तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही एकदा पडलात या दुष्टचक्रात, एखाद्या मनुष्याला जर का Guillain-Barre झाला आणि त्याने IVIG पटकन घेतलं आणि त्याच्यामुळे तो व्हेंटिलेटरवर जायचा टळला, तर पुढचं 2 महिन्याचं हॉस्पिटलायझेशन वाचलं. काय काय लोकांना वर्षानुवर्ष चालू शकतो तो थोडा वीकनेस. त्याच्यामुळे IVIG पटकन घेऊन टाकायचं. तर आता IVIGचा स्टॉक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये असतो, तो कमी व्हायला लागेल आता हळूहळू, अजून केसेस आल्या तर. तर आता मग बाकीच्या स्टेट्समधून IVIG मागवून गव्हर्नमेंट कंट्रोलमध्ये ठेवा, स्टेट गव्हर्नमेंट कंट्रोलमध्ये. हे एवढं मोठं क्लस्टर आहे की अमेरिकेला भयंकर इंटरेस्ट असेल. आपल्या ओळखीचे लोक काही आहेत KEMला ट्रेन झालेले, डॉक्टर पारेख वगैरे, ते ऑलरेडी NIHला विचारतायत, ते काही मदत पाठवू शकतील का, IVIG पाठवू शकतील का आणि एखादी इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम पाठवू शकेल का. ते अमेरिकेमध्ये ऑलरेडी रिक्वेस्ट केलेली आहे. तर तसं काही असेल तर ते गव्हर्नमेंट करू शकतं. की म्हणजे आता समजा IVIGचा स्टॉक संपलाच आपल्या हातातून, तर मग आपण काय करू शकतो? प्लाझ्माफेरेसिस म्हणून आहे आणि ते IVIG एवढंच चांगलं चालतं. ते करायला थोडं कठीण असतं कारण त्याची सेंट्रल लाईन वगैरे घालायला लागते. पण IVIGचा स्टॉक संपला तर गडबडून जाऊ नका, प्लाझ्माफेरेसिस करू शकतो, ते तेवढंच चांगलं चालतं. स्टिरॉइडचा काही उपयोग आहे का? मी जेव्हा मेडिकल कॉलेजमध्ये होतो तेव्हा आम्ही स्टिरॉइड्स वापरायचो. आता इम्युनिटीच्या कमी करायचं असेल तर स्टिरॉइड बरोबर वाटतं ना, पण ते नाही चालत हल्ली. मेडिकल सायन्सप्रमाणे स्टिरॉइड चालत नाही, स्टिरॉइडचा काही उपयोग नाही, त्याच्यामुळे तुम्ही काय ते करू नका. माझ्या मते हे क्लस्टर आलंय ते एवढ्यावरच थांबेल. याचा उपचार करून आपण त्या पाण्याबिण्याचा काहीतरी बंदोबस्त करू. आता तुम्ही या एरियात राहतही नसाल आणि तुम्हाला या लोकांना मदत म्हणून काही करायचं असेल तर काय करू शकाल? त्यांना तुम्ही प्यायच्या पाण्याच्या बाटल्या पाठवा. तर गरीब माणसं कुठून विकत घेणार प्यायच्या बाटल्या? आणि मी तर असं सजेस्ट करेन की आपल्या लोकांवर विश्वास ठेवून बघा, तिथल्या कुठल्या तरी चौकात म्युन्सिपल सरकारची परवानगी घेऊन तुम्ही गिफ्ट म्हणून पाण्याच्या बाटल्या पाठवा आणि त्या तिथे नुसत्या ठेवून जायचं. ज्याला जेवढी गरज आहे तेवढ्या तो बाटल्या घेऊन जाईल. आपल्या लोकांवर विश्वास तर ठेवून बघा, पण बाकी काही गडबडून जाऊ नका. आणि तुम्हाला असं काय बाबा नमनेस वगैरे काय वाटतंय, काय जरा भीती वाटते, तर @DrGodseRavi1वर मला डिरेक्ट पर्सनल मेसेज पाठवा. त्याला काही चार्ज वगैरे नाही. मी साधारणतः प्रत्येक 1000 मेसेजमधून एका मेसेजला उत्तर द्यायचा ट्राय करतो. मला पण एवढं बिझी आहे सगळं, पण 1000 वेळा एकच मेसेज पाठवला तर मी तुम्हाला लगेच उत्तर देईन. Dr. Ravi Godse.